इचलकरंजीच्या पहिल्या महापौरपदाची माळ योगेश चांगदेव पाटील माऊली यांच्या गळ्यात पडणार का? संपूर्ण वारकरी संप्रदायाचे लागले लक्ष. इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या महापौरपदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी आरक्षण जाहीर झाले असून या पदासाठी शहरातील राजकीय वर्तुळात जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. अनेक अनुभवी तसेच दिग्गज नेत्यांची नावे चर्चेत असतानाच इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीनमधून नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसीमधून चांगल्या मताधिकाने प्रथमच निवडून आलेले नवनिर्वाचित नगरसेवक योगेश चांगदेव पाटील माऊली यांचे नाव सध्या आघाडीवर असल्याची जोरदार चर्चा आहे. इचलकरंजी कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे योगेश चांगदेव पाटील हे सामाजिक, धार्मिक व आध्यात्मिक क्षेत्रात सक्रिय असून ते वारकरी संप्रदायाशी निष्ठेने जोडलेले आहेत. त्यांच्या साध्या, संयमी व सेवाभावी स्वभावामुळे त्यांनी अल्पावधीतच नागरिकांचा विश्वास संपादन केला आहे. जर योगेश पाटील यांची महापौरपदी निवड झाली तर इचलकरंजी महानगरपालिकेच्या इतिहासात नवा अध्याय लिहिला जाणार असून संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातून निवडून आलेले ते पहिले महापौर ठरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे इचलकरंजी शहरासह संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील नागरिकांचे लक्ष या निवडीकडे लागले आहे. आता महापौरपदाची माळ नेमकी कोणाच्या गळ्यात पडणार आणि योगेश पाटील इतिहास घडवणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.